तुमच्या खिशामध्ये एक रुपया नसू द्या, एक पैसाही नसू द्या, डोक्यात ज्याच्या शिवाजी त्याच्या खिशात गांधीजी. कळलं? मग टाळी काही नसू द्या, फक्त शिवचरित्र वाचा, शिवचरित्र ऐका, तरच तुमचं कोणीतरी ऐकणार आहे. औरंगजेबाचा दरबार भरलेला आहे. मिर्झा राजा जयसिंग, दिलेर खान, फतेह खान, वजीर आझम जाफर खान, सर्व सरदार मंडळी आलेली आहे. सुमशान शांतता पसरलेली आहे. सापांच्या मानाखाली आहे. सुई जर पडली ना, इकडे लक्ष द्या, सगळ्यांचे लक्ष इकडे. शेवटचे मोजून पाच मिनिट आहे आणि प्रसंग आहे. हतबल झालेला औरंग, ज्या सर्व सामान्य लेकरापुढे, जिजाऊच्या संस्कारापुढे आलमगीर हतबल झाला, हे शिवचरित्र सांगणार आहे. औरंगजेब चारी मुंड्याची झाला. लेकरू आहे शेतकऱ्याचं, लेकरू आहे कष्टकऱ्याचं, लेकरू आहे महाराष्ट्राच्या मातीतलं. सर्वांच्या मानाखाली आहे. औरंगजेबाच्या विरोधात बोलण्याची कोणामध्ये हिंमत नव्हती. ती हिंमत महाराष्ट्राच्या मातीत आणि मर्द मराठ्याच्या छातीत होती. आलमगीर बसलेला. जेव्हा माणसाचे प्रयत्न संपुष्टात येतात तेव्हा माणूस दैववादाकडे निघत असतो. दरबार भरलेला आहे, वेळेचा अभाव आहे. शहजादे, शहजादे, दरबार में इतना सन्नाटा क्यों है? दरबार में इतनी खामोशी क्यों है? इस आगरा शहर में किसी का इंतकाल हुआ है क्या? औरंगजेब होता, त्याच्या बोलण्याला एवढी किंमत होती. जेवढा तुम्ही औरंगजेब मोठा सांगताल तेवढे शिवाजी राजाचं चरित्र मोठं आहे. मेलेल्या सापाला मारण्यात काय मजा आहे, मेलेल्या सापाला मारण्यात काय मजा आहे, आणि गरीब लोकांचे बांध कोरण्यात काय मजा आहे. ज्याला पटलं त्यांनी जोरदार टाळी वाजवाय. नादी अशाच्या लागायचं, ज्याच्या नादी कोणी लागत नाही त्याला शिवाजी म्हणायचं. शत्रू शत्रू असा असावा की शत्रूने सुद्धा शेवटच्या पानामध्ये म्हणावं, मेरे को दुश्मन मिला शेर शिवा जैसा, उसका बेटा संभा. कोण बोलत? ऑफिसमध्ये जर मोठा साहेब आला त्याच्या पुढे कोण बोलत? लोक म्हणतात घरी डोकं लावायचं, यालाही डोकं लावायचं, नुसतं हो हो म्हणायचं. धनंजय सर म्हणजे हुशार लोक कशालाही हो म्हणतात, ते आमच्या माणसासारखे. My best friend is a Professor Ganesh Sonone, M S C nano technology, English language is a very perfect language. My music music friends, senior प्राध्यापक Vitthal Vitthal Jadhav, M A B Ed sociology. My team is a very intelligent team. I am not interest farming, I am interest Chhatrapati Shivaji Maharaj history. शहजादे, दरबार में इतना सन्नाटा क्यों है? दरबार में इतनी खामोशी क्यों है? शेवटचे मोजून तीन मिनिटं. जेव्हा माणसाला कोणीच बोलत नाही धनंजय सर, गावातले बोलत नाही, भावकीतले बोलत नाही, घरातले बोलत नाही, तेव्हा हे शहाणं होते. आणि तेव्हा हे औरंगजेब शहाणं झाले. मुझे मालूम है. मग जेव्हा हे शहाणं होतं का त्याला सांगायची गरज नाही. म्हणून तुकाराम महाराजाचा अभंग आहे बळीराम दादा, तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुला वाद आपणासी आहे. मुझे मालूम है इसकी वजह वो पहाड़ का चूहा शिवाजी.
आणि हतबल झालेला औरंगजेब, चारी मुंड्या चीत झालेला औरंगजेब, ज्या औरंगजेबानं कधी आग्रा सोडला नाही, पण संभाजी राजा त्याच्याही बापाचा बाप ठरला. महाराष्ट्रामध्ये औरंग आला. म्हणजे बापानं एवढं बेदब केलं, घरात जाऊन त्याचा पराभव केला, लेकानं औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीत आणला आणि महाराष्ट्राच्या मातीत गाडला. वाघ जंगलात असला काय, वाघ पिंजऱ्यात असला काय, शेवटी तो छावा संभाजी आहे. हतबल झालेला औरंगजेब मराठा साम्राज्यापुढे हतबल झालेला औरंगजेब गुडघ्यावर बसलाय आणि गुडघ्यावर बसून आपल्या खुदाला, आपल्या परवरदिगारला विनवणी करू लागतोय. जेव्हा आपले काम कोणतेही होत नाही, केवढाही बुद्धिवान माणूस असू द्या, केवढाही हुशार माणूस असू द्या, जेव्हा तो हतबल होतो का तेव्हा कुठे जातो? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.